हॅलो गाईज, कसे आहात? तर मी आज घेऊन आली आहे कोकणातील दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. तर संध्याकाळ झाली होती आणि आठ वाजता जेवण करून आम्ही परत रूमवर गेलो होतो. तर फुल असं जेवण केलं होतं छान. तुम्ही पाहिलंच असेल यातील पहिल्या व्हिडिओमध्ये. तर चला पाहूया दुसऱ्या दिवशी आम्ही काय काय केलं. पाहिलं तुम्ही कोकणातील हे असं सकाळचं इतकं सुंदर वातावरण.
Hello guys, good morning. किती छान.
तर सकाळ सकाळी फोटो काढण्यासाठी पहिला आम्ही समुद्रावर गेलो.
मला पकड पकड ना. ये पळत आली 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 पळत. हे उडू नका समूह, जायचे आपल्याला जेवायला. तू तू हात नका सोडू सर. हा, चल जायचे जेवायला.
नाश्ता करण्यापूर्वी पहिला आम्ही मच्छी मार्केटमध्ये गेलो मच्छी आणायला.
आता आम्ही फिश घ्यायला आलेलो आहे.
तुम्ही यातील कोणकोणत्या प्रकारच्या माशांना ओळखता नक्की कमेंट करून सांगा.
समू
त्याला देतो की तेवीसशे देतो मावशी. जाऊ का मग? पैसेच नाही आता, पंचवीसशे रुपये खिशात येत. दोनशे बनव.
सकाळी लवकर उठलं त्यामध्ये सगळी गेली.
मासे घेऊन आम्ही आलो नाश्ता करायला.
अरे तू मायापाशी ये बाबा, तुला जे सांगते ते कर ना. मग तुला ते प्यायचे का नाही? प्यायचे ना? मी घेतो.
हे आता बाहेर जरा.
तर आम्हाला रूम चेंज करायची होती म्हणून आम्ही रूम चेंज केली आणि मग आम्ही गेलो समुद्रात मध्ये परत. आम्ही सगळ्यांनी एवढ्या बॅगा आणल्या होत्या की गाडीत जागासुद्धा शिल्लक नव्हती बॅगा ठेवायला.
दुखू दुखू चांगला बघतोय, दुखू दुखू चांगला बघतोय. आमचं गंबुटी अंडा अंडा शंकर पवा फडवाटी नाणी बसता फडवाटी दुखू दुखू चांगला बघतोय, दुखू दुखू चांगला बघतोय.
तर समुद्रामध्ये खेळून झाल्यावर लागल्या भुका आणि आम्ही आलो जेवण करायला.
हो घ्या ना.
नकोय मला.
घ्या.
सगळं संपवा चांगलं चांगलं.
लागली मला भूक.
लगेच पुढं थांबा.
मी ब्लॉग मध्ये टाकायचं. समू समू.
थोडा आराम करून संध्याकाळी आम्ही परत समुद्रावर फोटो काढायला गेलो आणि गेले गेले पहिलं मुलांना हे घोड्यावर बसवलं.
टाटा करा, बाय बाय करा मामाला. मारायचं.
छान आहे.
आणि नंतर आम्ही सगळे बसलो घोडागाडीमध्ये.
तुम्ही बघा माग.
बाकी याच्यामध्ये आम्हाला बसता आलं नाही कारण की आमच्यासोबत मुलं होती, लहान लहान मुलं होती, त्यामुळे आम्ही बाकी कोणत्याच वस्तूत बसलो नाही.
झालं, व्हिडिओ बी चालू झाला, पुढून झाला. ओके, वरती उभा राहा आता.
तर खूप अंधार पडला होता आणि नंतर आम्ही आलो गोळा खायला. कोणाला कोणाला गोळा आवडतो? तुम्हाला आवडतो का?
आम्ही बसलेलो तेव्हा तो घोडा बसतो होता मुले.
रात्री जेवण करायला आल्यावर आम्ही मागवले होते कोकणातील फेमस मोदक. कोकणात किती फेमस आहे मोदक तुम्हाला तर माहीतच आहे ना, मला तर खूप आवडतात.
आता बसन का एवढं तोंडात त्यांच्या? बस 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 बस. आता थोडल्या बाजू दुसऱ्या बाजूनी का बाबा.
थांबा, राहिला.
इथून मारा.
म्हणजे एक एक पोरं. हो, ती लोकं राहिले ना.
तर अशा प्रकारे आमचा दुसरा दिवस गेला कोकणातला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा. Thank you. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तिसऱ्या दिवशी आम्ही नक्की कुठे गेलो.